हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पावट्याचा मसाले भात बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. आपण एक वाटी मोठी बासमती राईस घेतलेला आहेत, एक वाटी छोटी आपण पावटे घेतलेले आहेत, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, एक चमचा हळद, काश्मीरी रेड मिरची पावडर एक चमचा छोटा, मीठ, चिकन मसाला, कढीपत्ता, शेंगदाणे, साल काढून कट करून घेतलेला बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला, टोमॅटो, हिरवे मिरची, कांदा, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण आलं लसूण पेस्ट बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली हिरवी एक मिरची, त्याची आपण बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. हा भात आपण कढईत बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये 4 चमचे तूप घातलेलं आहे. तूप छान असं मेल्ट करून घ्यायचं आणि छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरं, जिरं पण छान फुललं की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत आणि 2 मिनटासाठी आपण ते सर्व परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या ते आपण तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपण आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनटासाठी आपण छान परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर ते परतून झालं की आपण त्याच्यामध्ये पातळसर उभा चिरून घेतलेला कांदा एक, तो पण आपण छान असा तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून मऊ करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे पावटे घेतलेले आहेत एक वाटीभर, ते पावटे घालून घेणार आहोत आणि ते छान असं परतून घेणार आहोत 3 ते 4 मिनिट. त्याच्यानंतर आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत शेंगदाणे ते पण छान असे त्या तेलामध्ये आपण परतून घ्यायचे 2 मिनिट. त्याच्यानंतर आपण जो 1 चमचा हळद घेतलेली आहे ती हळद पण छान त्यात मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर साल काढून कट करून स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा आहे तो एक त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि 2 मिनिट आपण परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर टोमॅटो घातल्यानंतर पण सेम प्रोसिजर तीच करायची, आपण परतून घ्यायचं. त्याच्यानंतर काश्मीरी रेड मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, हे सर्व घालून आपण परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर जे स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी भिजत घातले होते तांदूळ आपण बासमती राईस, ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते छान असं मिक्स करून त्याच्यामध्ये घेणार आहोत. ते सर्व मिक्स झाले की आपण त्याच्यावरतून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर आणखीन आपण 2 मिनिट हे तांदूळ परतून घ्यायचे. तांदूळ छान असे परतून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण जो चिकन मसाला घेतलेला आहे तो थोडासा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा, अर्धा चमचा. आणखीन थोडे परतून घ्यायचे. तांदूळ परतून घेतल्यानंतर भात छान असा मऊ होतो. आपण पाणी आपण उकळत ठेवलं होतं. ह्या 2 वाट्यांना आपण 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. ते त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान अशी तांदळा भाताला उकळी काढून घेणार आहोत. आणि आपण उकळी काढून झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं सर्व. तुम्ही पाहू शकता छान अशी खळखळ उकळी आलेली आहे. आपण स्लो गॅसवरती आता आपण हा भात 15 ते 20 मिनटासाठी आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता 15-20 मिनिटानंतर आपला भात छान असा शिजलेला आहे. आपण वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्स करून तुम्ही पाहू शकता आपला भात मऊसूत असा शिजलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.